Maan तालुक्यातील दहिवडी येथील बाजार पटांगणावर असलेल्या दुर्गादेवी मंदिरात मोठ्या प्रमाणात दुर्गा उत्सव साजरा केला जातो. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते दुर्गा माता देवीचे दर्शन होत आहे. या दुर्गोत्सवामध्ये पारायणाचा सोहळा हे आपल्याला महिलांनी केलेला पाहावयास मिळत आहे. दृश्य पाहतोय ते मंदिरातील आहे. महिलांनी एकत्र येऊन हा वेगळा उपक्रम राबवलेला आहे. अनेक महिला यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपण दृश्य पाहतोय ते थेट देवीच्या आरतीचे आहे. मंदिरात संध्याकाळी आरतीला सुरुवात झालेली आहे आणि तत्पूर्वी ते दृश्य आहे. मान पंचायत समितीचे माजी सभापती अतुलदादा जाधव व दहिवडी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सौ नीलमताई अतुल जाधव यांच्या हस्ते आरती होताना आपण दृश्य पाहतोय. याच दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले होते. आपण दृश्य पाहतोय ते आरतीचे दृश्य आहे. भाविक आरतीसाठी मोठ्या संख्येने सहभागी झालेले दिसत आहेत. आपण दृश्य पाहतोय ते आरतीचे दृश्य आहे. दहिवडीकर मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. महिलांची संख्याही जास्त आपल्याला दिसत आहे. आरती झाल्यानंतर आपण दुसरे दृश्य पाहत आहे ते महाप्रसादाचे पूजन चाललेले आहे. खरं तर एक वेगळंपण आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. जो महाप्रसाद केलेला आहे भाविकांना देण्यासाठी, वाढण्यासाठी, त्या महाप्रसादाचं पूजन आपल्याला दिसत आहे करताना. अतुलदादा जाधव व सौ नीलमताई अतुल जाधव यांच्या शुभहस्ते या महाप्रसादाचं पूजन आणि आरती होताना दिसत आहे. महाप्रसादाचं आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. थोड्याच वेळात हा महाप्रसादाचे वाटप करण्यात आलेले आहे. या महाप्रसादाची सुद्धा आरती होताना आपल्याला दिसत आहे. मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे आयोजनही केले जाते. आपण दृश्य पाहतोय ते महाप्रसादाचे आहे. आरतीचा कार्यक्रम सुरू झालेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. दहिवडीकर मोठ्या संख्येने या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित झालेले आहेत.
तरुणाई सुद्धा मोठ्या उत्साहाने या आरतीमध्ये आणि विविध कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले दिसत आहे.
सर्व महाप्रसाद घेणाऱ्या भाविकांना नम्रतेची विनंती, आपण हवा तेवढा महाप्रसाद घ्यावा, परंतु आपल्या ताटामध्ये महाप्रसाद शिल्लक न राहील, महाप्रसाद खाली न सांडेल याची संपूर्ण दक्षता घ्यायची.
आता आपण थेट आलोय ते महाप्रसादाच्या पंक्तीमध्ये आलेलो आहोत. आपल्याला महाप्रसाद घेताना महिला अर्थात दहिवडीकर भाविक दिसत आहेत. महिलांचे प्रमाण जास्त आहे, खास करून आपल्याला महिलांचं प्रमाण जास्त दिसत आहे.
आपल्याला वर्षातून एकदाच हा महाप्रसाद लाभतो.
महिला सुद्धा महाप्रसाद वाटप करण्याचं काम करत आहेत.
हा दुर्गा मातेचा पवित्र असा महाप्रसाद, याचं पावित्र्य राखणं आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे मंडळाला आपण सहकार्य करायचंय. देवराज देवकुळे 101 रुपया, मारुती माने 25 रुपये, भिंगारे 20 रुपये, दत्तात्रय शिंदे 101 रुपया, जयराज साठे 100 रुपये, दुर्गा रणपिसे 100 रुपये, वर्षा रणपिसे 100 रुपये, किसन कोंडीबा ओंबासे 200 रुपये, अरुण प्रदीप शिंदे.
आपण थेट पंक्तीतच आलेलो आहोत. दृश्य दिसतंय ते आपल्याला महाप्रसाद घेताना दिसतंय दृश्य. भाविक मोठ्या उत्साहाने सहभागी झालेले आहेत. आता थेट आलोय ते आपण दसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात राक्षसाचं दहन केले जात आहे आणि तो कार्यक्रमापूर्वीचं दृश्य आहे. आझाद दुर्गोत्सव मंडळाची मूर्तीचं आगमन बाजार पटांगणावर झालेलं आहे. आपल्याला दर्शन होत आहे ते दुर्गादेवीचं. Azad Navratrostav मंडळाचं मूर्तीचं आगमन बाजार पटांगणावर झालेलं आहे.
हा, ठीक आहे. 2 मिनिट थांबा, आलो.
आणि
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी गुरुवारी सरवरदे तारक संयमनी.
आता दृश्य आहे ते आरतीचा कार्यक्रम सुरू आहे.
जय देव जय देव त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी संपलो परंतु न बोलवे काही, काही वाद करता पडलो प्रवाह, केशापासून तोडी तोडी ओकाशा, तांबे तुझ वाचून विराशा, नरहर तल्लीन झाला मंगल वेशा.
दुर्गादेवी आझाद मंडळाच्या आरतीचा कार्यक्रम आता पाहत आहे. आपल्याला प्रचंड समुदाय या ठिकाणी जमलेला दिसत आहे. खरं तर दुर्गादेवीचा आरतीचा कार्यक्रम सुरू आहेच, पण
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी गुरुवारी सरवरदे तारक संजीवनी.
थोड्याच वेळात राक्षसाचं दहन पण होणार आहे.
जय देवी जय देवी घालीन लोटांगण वंदीन चरण दयान पायी नरप तुझे.
दृश्य आहे ते आरतीचा दृश्य आपण पाहतोय.
जय जय आलिंगन आनंद भूषण कृष्ण कृष्ण हरे.
आता आपण आलोय ते थेट दुर्गादेवी मंदिरात आलेलो आहोत.
ओम यन्नेन यन्नमृतं देवान् धर्मणस्माणासं महिमानसाध्यासंनिवहम्.
आपल्याला भाविक मोठ्या संख्येने दिसत आहे ते आरतीसाठी आलेले आहेत.
ओम राजाधिराजाय प्रसय सायिने नमो वैश्रवणाय नमः.
दुर्गादेवी आझाद मंडळाची आरती झाल्यानंतर दुर्गादेवी मंदिरातील अर्थात बाजार पटांगणातील मंदिरातील दुर्गादेवीची आरती आता आपण पाहतोय.
सवे कामानकं कामेश्वर वैष्णवदोतु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. हर ओम स्वस्ति साम्राज्यं भौज.
थेट आपण आरतीच्या ठिकाणी आलेलो आहोत. आरतीचं दृश्य आपण बघतोय मंदिरातील. आरतीचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे.
मोठ्या प्रमाणात दहिवडीकर आरतीसाठी आलेले आहेत. दहिवडी बाजार पटांगण गर्दीने फुलून गेलेलं आहे. आपण बघतोय ते भाविक आरतीसाठी आलेले आहेत आणि थोड्याच वेळात राक्षसाचं दहन केलं जाणार आहे. खरं तर एक आगळा वेगळा कार्यक्रम पाहण्यासाठी दहिवडीकर आणि परिसरातील लोकांची गर्दी होत असते. आता थेट आलोय ते आपण राक्षसाची दहन होणार आहे आणि तत्पूर्वी आरतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो. आपल्याला दहन केलं जाणार आहे राक्षस, त्याचं दृश्य पाहावयास मिळत आहे आणि त्याच ठिकाणी आरती आपल्याला करताना दृश्य पाहतोय. साधारण 20 ते 25 फुटाचा हा राक्षस आहे आणि दहन करण्यापूर्वी आरती केली जाते. अशी धार्मिक पद्धतीने विधिवत पूजा केलेली आहे आणि राक्षसाला दहन देण्यास सुरुवात झालेला आहे. आणि दिवटा, आराधीचा दिवटा सोबत पेटवलेला आहे आणि आता दृश्य पाहतोय ते दहन दिलेलं आहे.
दुर्गा माता प्रीत्यर्थ मंत्र पुष्पांजली समर्पयामि. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम.
काही क्षणातच दहन, राक्षसाचं दहन आपण झालेलं पाहत आहे. तरुणाई, शाळकरी मुलं हा कार्यक्रम पाहण्यासाठी खास आवर्जून येत असतात आणि त्यांनीही मोठी प्रमाणात गर्दी केलेली आपल्याला दिसत आहे. बाजार पटांगण गर्दीने फुलून गेलेले आहे. आपण दृश्य पाहतोय ते अतिशय नयनरम्य असं आहे हे दृश्य. दहिवडीकरांच्या अविस्मरणीय असा हा क्षण आपण बघतोय. खरं तर पुढच्या वर्षाची नेहमीच उत्सुकता ताणून ठेवलेला असतो हा राक्षस दहनाचा कार्यक्रम आहे.
पाठीमागे सरायचं, विविध प्रकारचे फटाके आहेत, सर्व लहान मुलं, पुरुष, महिला सर्वांनी पाठीमागे सरायचंय.
फटाकड्याची आतषबाजी यावेळी मोठ्या प्रमाणात केली जाते.
पिवळा ड्रेसवाला कुठे पाठीमागे सरा, पाठीमागे सरा.
मंदिराची रोषणाईही मोठ्या प्रमाणात केलेली आहे दुर्गोत्सवाच्या निमित्ताने.
विविध फटाके आहेत, सर्वांनी सहकार्य करायचं. दुर्गा मातेच्या आशीर्वादानं या महाकाय अशा राक्षसा.
आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत ॲडव्होकेट Mahesh Vatsav आणि गुरुलिंग स्वामी. सर्वप्रथम बोलत आहेत ॲडव्होकेट Mahesh Vatsav, त्यानंतर बोलणार आहेत गुरुलिंग स्वामी.
वैभव नवरात्रोत्सव मंडळ, दहिवडी, तालुका मान, जिल्हा सातारा. हे जे मंदिर आहे हे सर्वसाधारण गेली 50 ते 55 वर्ष हा दुर्गोत्सव दहिवडी बाजार पटांगण या ठिकाणी आयोजित केला जातो. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे नवरात्रामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामध्ये इकडे त्यामध्ये गंगापूजन, होम हवन, त्यानंतर भव्य असा महाप्रसाद दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आयोजित केला जातो. सर्व या ठिकाणी जे आमचे आहेत, या ठिकाणी सर्व वैभव नवरात्र उत्सव मंडळाचे सर्व आमचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे चैतन्य नागरी पक्षाचे चेअरमन हे Azad Navratrostav मंडळाचे कार्यकर्ते सर्व मिळून नवरात्र उत्सव साजरे करत असतात. आणि वैभव नवरात्र उत्सव मंडळ सालाबाद प्रमाणे याही वर्षी भव्य असा महाप्रसाद आयोजन केलं होतं. त्यासाठी प्रचंड उदंड असा प्रतिसाद भाविकांनी दिला होता. त्यानंतर आज दसऱ्याच्या दिवशी राक्षस दहनाचा कार्यक्रम पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. हा मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे हे एक फार महत्वाचं वैशिष्ट्य आहे आणि फार उत्सुकतेने भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित राहतात आणि मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं खूप आनंदाने त्याचा आनंद घेतात. चालू वर्षी आमच्या मंडळाच्या वतीनं मंडळाचं सुशोभीकरण, नवीन बॅरिकेड्स, त्यानंतर कलर, दरवाजा हे सर्व नवीन मंडळाच्या वतीने आयोजन केलेलं आहे. ते आपल्याला पाहायला मिळत आहे. भेटीची माहिती.
माता भक्त मंडळी, आज या ठिकाणी विजयादशमी हा शेवटचा दिवस नवरात्र उत्सवाला संपन्न होत आहे आणि त्या दिवशी बाजार पटांगणात गेली कित्येक वर्षे चालू असलेली उपासना आज दुर्गा नवरात्र उत्सवाची समाप्ती होत आहे. भरपूर कार्यक्रम, 9 दिवस उपासना, सेवा, जागर, होम हवन, भजन, गायनाचे कार्यक्रम झाले आहेत आणि हे सर्व कार्यक्रम गेली 40-50 वर्ष दहिवडी पंचनगरी चालू आहेत. मंदिरालाही 15-16 वर्ष झालेली आहेत. यावर्षी मंदिराचा जीर्णोद्धार जरा करायचा होता, तो केलेला आहे. अजूनही जीर्णोद्धाराचं काम अपूर्ण आहे. तर भक्त मंडळींनी आणि पंचक्रोशीतील सर्वांनी, सर्व भाविकांनी या कार्यक्रमासाठी मदत करावी. थोड्याच दिवसात कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यासाठी सर्वांनी सगळ्या हाताने मदत करावी आणि या सेवेत सहभागी व्हावी अशी सर्वांना मी विनंती करत आहे.